Shegaon मध्ये Ganeshotsav आसह इतर मिरवणुकांमध्ये डीजे बंदीचा निर्णय घेतला असून डीजे न वाजविण्याची शपथ घेण्यात आली आहे. पारंपरिक वाद्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सामाजिक प्रबोधन करणाऱ्या मंडळांना तब्बल एकावन्न हजारांचे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. लग्न समारंभ, वाढदिवस किंवा मिरवणुका, कुठलाही प्रसंग असो, डीजेचा कर्णकर्कश आवाज आजच्या काळात जणू अपरिहार्य झाल्यासारखा आहे. मात्र या आवाजामुळे अनेकांना आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत. तसेच टाळ, मृदंग, सनई, चौघडा यांसारखी पारंपरिक वाद्य संस्कृती लोप पावत चालली आहे. याच पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्यातील Shegaon शहरात एक आदर्श उपक्रम राबविण्यात आला आहे. मोतीबाग तालीम नागरी हक्क संरक्षण समिती आणि इतर सामाजिक संस्थांनी माझं गाव माझी जबाबदारी या संकल्पनेतून पुढाकार घेत Ganeshotsav आपासूनच सर्व मिरवणुकांमध्ये डीजे न वापरण्याची शपथ घेतली आहे. म्हणजेच डीजेच्या गोंगाटाला पूर्णविराम देत पारंपरिक वाद्यांना नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न केला जात आहे. याशिवाय मिरवणुकांमध्ये सामाजिक प्रबोधन करणाऱ्या आणि डीजे न वापरणाऱ्या मंडळांना GanrayaPuraskar म्हणून तब्बल एकावन्न हजार रुपये देण्याची घोषणा करण्यात आली आहे. तसेच SiddhivinayakPuraskar अंतर्गत अकरा हजार रुपयांचे बक्षीसही ठेवण्यात आले आहे. हा निर्णय केवळ Shegaon पुरता मर्यादित न ठेवता जिल्ह्यातील इतर शहरांनीही अंमलात आणावा अशी अपेक्षा समितीच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे सण समारंभ अधिक शांत, आरोग्यदायी आणि परंपरांना जपणारे ठरणार आहेत असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
पुरस्कार GanrayaPuraskar हा एकावन्न एकावन्न हजार रुपयाचा आहे. एकोणीस मंडळ यामध्ये सहभागी होतात. उर्वरित शंभर ते सव्वाशे मंडळ गावात बसतात, त्यांचाही उत्साहवर्धक वातावरण त्यांच्यामध्ये निर्माण झालं पाहिजे. म्हणून या ठि सिद्धिविनायक पुरस्कारसुद्धा दरवर्षी दिला जातो, तो पाच हजार होता. यावर्षी युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष विजय यादव यांनी अकरा हजार रुपयाची दरवर्षीसाठी त्यांच्याकडून हा भार उचलला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो. आणि यानंतर आई भवानी पुरस्कारसुद्धा राहतो, त्याचीसुद्धा वेगळ्या प्रकारची थीम आमची दरवर्षी असतेच, तीसुद्धा या ठिकाणी आम्ही पूर्ण करू.